मित्र हो नमस्कार. समता मराठी नेटवर्क या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. ही विविध मागण्यांसाठी anganvadi सेविकांनी नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शने केली. मागील अनेक वर्षापासून anganvadi सेविकांचे प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत आणि याही वर्षी या निदर्शनाच्या माध्यमातून andolan करण्यात आले आहेत. नांदेड जिल्ह्यातील anganvadi सेविका या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत्या. चला तर जाणून घेऊया या.
तो आपला मोर्चा आपण पूर्तता स्थगिती घेतली. आपली
काही धुळे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मागण्या काय आहे, कशा संदर्भात आहे?
नमस्कार, मी शततारका काटकाडे, maharshtra राज्य anganvadi कर्मचारी संघातर्फे आज एम ए पाटील साहेब, कॉम्रेड ब्रिजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चा संदर्भात anganvadi सेविकेला शासकीय कर्मचारी दर्जा मिळाला पाहिजे, मानधन नको वेतन मिळालं पाहिजे, anganvadi सेविकेला सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचे फायदे मिळाले पाहिजे, सेवा ज्येष्ठनुसार anganvadi सेविकेला वेतन श्रेणी लागू केली पाहिजे, मुख्य सेविका थेट नियुक्ती झाली पाहिजे, मदतनीसची थेट नियुक्ती झाली पाहिजे, मिनी anganvadi सेविकेला लवकरात लवकर मदतनीस मिळाले पाहिजे आणि जो कच्चा टी एच आर येत आहे तर तो कच्चा टी एच आर आम्हाला बदलून दिला पाहिजे. या गोष्टीसाठी व इतर मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
तो आपला मोर्चा आपण पूर्तता स्थगिती घेतली. आपली मागणी या महिन्यात जर मागणी मान्य झाली नाही तर पुढील andolan Mumbai Azad मैदानावर.